दिल्लीला नवीन मुख्यमंत्री मिळालाय. सुषमा स्वराज आणि शीला दीक्षित यांच्यानंतर दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री म्हणून atishi यांची निवड झाली आहे. अरविंद केजरीवाल यांनी सत्तेपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदासाठी atishi यांचं नाव निश्चित झालं. केजरीवालांच्या उत्तराधिकारी ठरणार असल्यानं त्यांच्याविषयी उत्सुकता निर्माण झाली. atishi नेमक्या कोण आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे आणि मुळात त्यांचं जे आडनाव आहे त्याच्यावरनं प्रचंड चर्चा सुरू आहे. त्यांच्या आडनावाचं काय गुपित आहे ते तर आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याचबरोबर atishi यांची कारकीर्द ही प्रचंड मोठी आणि प्रभावी आहे. atishi नेमक्या कोण आहेत तेच आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. दिल्ली सरकारच्या कथित मद्य घोटाळ्यात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, खासदार संजय सिंह, मंत्री सत्येंद्र जैन हे तुरुंगात केल्यानंतर atishi यांनीच दिल्ली सरकार एक प्रकारे सांभाळलं असं म्हटलं तरी हरकत नाही. त्यांच्याकडे वित्त, शिक्षण आणि सार्वजनिक बांधकाम खात्यासह अनेक जबाबदाऱ्या होत्या. त्यांच्या आडनावाविषयी प्रचंड उत्सुकता आहे. atishi यांचा जन्म आठ जून एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झाला. atishi यांचे वडील विजय सिंह आणि त्यांच्या आई तृप्ता वाही हे दोघंही प्राध्यापक होते. मार्क्स अँड लेनिन यांच्या विचारांनी प्रभावित असलेल्या त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना मार्लेना असं नाव दिलं. म्हणजे मार्क्स आणि लेनिन याच्यातली काही अक्षरं एकत्र केली आणि मार्लेना हे एक मिडल नेम म्हणजे एक मधलं नाव म्हणून atishi यांना दिलं. तेव्हापासूनच atishi या मार्लेना म्हणूनच ओळखल्या जाऊ लागल्या. मात्र सक्रिय राजकारणात उतरल्यानंतर त्यांनी त्यांचं जे आडनाव किंवा हे मिडल नेम त्यांचं जे आहे ते त्यांनी न वापरण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सध्या त्या atishi याच नावानं ओळखल्या जातात आणि त्यांच्या सगळ्या सोशल मीडियावरती किंवा त्यांचे जी माध्यमं आहेत त्याच्यावरतीही त्यांनी atishi हे इतकंच नाव स्वीकारलंय. नुकत्याच मुख्यमंत्री झालेल्या atishi यांचं शिक्षण काय आहे? atishi यांनी दिल्ली विद्यापीठाच्या सेंट स्टीफन्स कॉलेजमधून इतिहास या विषयात पदवी घेतली आणि त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी म्हणजे ऑक्सफर्ड विद्यापीठात शेवनिंग स्कॉलरशिप मिळवली आणि त्यातून त्यांनी त्यांचं जे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे किंवा पदव्युत्तर पदवी जी होती ती त्यांनी घेतली. त्यांच्या शैक्षणिक पार्श्वभूमीचा त्यांचं जे शिक्षण क्षेत्रातलं काम आहे किंवा शिक्षण क्षेत्रात क्षेत्रात त्यांनी ज्या सुधारणा केल्या त्याच्यावरती त्याचा लक्षणीय परिणाम झाला. त्यांची राजकीय कारकीर्द काय आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तेही आपण जाणून घेऊयात. atishi या आम आदमी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या आहेत. कालकाजी मतदारसंघातून त्या दिल्ली विधानसभेवरती निवडून आल्या. त्याआधी दिल्ली सरकारच्या शिक्षण विभाज विभागाच्या सल्लागार म्हणून त्या प्रसिद्ध झाल्या आणि नंतर दोन हजार बावीसच्या निवडणुका जिंकल्यानंतर त्या आमदार झाल्या. दोन हजार तेवीस मध्ये मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला. माजी मंत्री मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांनी जेव्हा कायदेशीर अडचणींमुळे राजीनामा दिला त्यानंतर म्हणजे मार्चमध्ये atishi यांचा दिल्ली मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला.
त्यांनी शिक्षण, सार्वजनिक बांधकाम विभाग, ऊर्जा आणि पर्यटन या खात्यांचा कारभार सांभाळला. शिक्षण सुधारणांच्या शिल्पकारही त्यांना म्हटलं जातं. ते का तेही जाणून घेऊयात. दिल्लीच्या सरकारी शाळांमध्ये मोठ्या शैक्षणिक सुधारणा घडवून आणण्याचं श्रेय हे atishi यांना दिलं जातं. उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या सल्लागार म्हणून खरं तर त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं होतं. म्हणजे एखाद्या शाळेच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणं करणं शिक्षणाचा दर्जा सुधारणं आणि हॅपीनेस करिक्युलम आणि आंतरप्रिनरशिप माइंडसेट करिक्युलम यासारखे जे नाविन्यपूर्ण उपक्रम होते किंवा कार्यक्रम होते ते त्यांनी त्यांच्या या काळामध्ये सुरू केलेले आहेत आणि म्हणूनच त्यांची शिक्षण क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण भूमिका आहे दिल्लीमध्ये असं म्हटलं जातं. atishi यांनी जितकं काम शिक्षण क्षेत्रात केलं तितकंच काम त्यांनी पर्यावरण क्षेत्रातही केलेलं आहे किंवा तितक्याच आग्रही त्या पर्यावरण विषयासाठीही होत्या. atishi यांनी खरं तर पर्यावरण विषयक मुद्द्यांसाठीही आग्रह धरला होता. त्यामध्ये दिल्लीत अक्षय ऊर्जा, प्रदूषण नियंत्रण आणि शाश्वतेशी संबंधित धोरणांना सक्रिय प्रोत्साहन त्यांनी या सगळ्यामध्ये दिलेलं. त्याच्यामुळे आता अरविंद केजरीवाल यांना यांनी जेव्हा राजकारणापासून दूर व्हायचा निर्णय घेतला, जेव्हा त्यांनी ठरवलं की मी मुख्यमंत्री पदापासून दूर होतोय किंवा राजीनामा देतोय, त्याच्यानंतर atishi याच खरं तर एक पुढचा चेहरा असणार होता किंवा atishi यांच्याकडेच मुख्यमंत्री पद येईल असं म्हटलं जात होतं. आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे जेव्हा हा सगळा कथित मद्य घोटाळा सुरू होता, जेव्हा अरविंद केजरीवाल आणि इतर मोठे नेते आपमधले जेव्हा ते जेलमध्ये होते, तुरुंगात होते, त्यानंतर atishi या फोरफ्रंटला होत्या. atishi यांनी संपूर्ण पक्षाचा जो कार्यभार होता तो सांभाळलेला होता आणि त्याच्यामुळे atishi यांनाच खरं तर कुठेतरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडेच बघितलं जाईल असंही म्हटलं जात होतं. atishi याच मुख्यमंत्री पदाचा चेहरा होतील असं तुम्हालाही वाटत होतं का? दिल्लीच्या राजकारणात याच्यामुळे आणखीन काय बदल होऊ शकतात, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.